नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati court केसबाबत आपण अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीची जे कोर्ट केस होती, बघा आता इंटरिम रिलीफ देण्यात आलेला आहे. talathi भरतीची प्रक्रिया ते आता सुरू करू शकतात. बघा त्यांनी सुरू पण केलेली आहे. talathi भरती चंद्रपूर विभाग याचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल त्यांनी रिलीज केलेला आहे. सहा आणि सात मे दोन हजार चोवीसला चंद्रपूर विभागाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि राहिलेल्या विभागाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल ते लवकरच जाहीर करतील. चंद्रपूर विभागाचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे आहेत सर्व डिटेल अपडेट त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच राहिलेल्या विभागाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल रिलीज करण्यात येईल. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.